श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचे स्वामीमय स्वागत. मी Surekha. दीप अमावस्याला कहाणी वाचण्याची प्रथा आहे. दीप अमावस्याची कहाणी, तर ती कहाणी काय आहे तर आज आपण पाहूया. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातील सर्व पदार्थ खाल्ले आणि उंदरावर आळ आणला. आपल्यावरचा प्रमाद टळला, त्यामुळे ती निश्चिंत झाली. इकडे उंदराने विचार केला, आपल्याला म्हणजे आपल्यावर उगाच आळ आणलेला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायचा, असं उंदराने विचार केला. त्याने त्या रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला हाकलून लावले. हिचा रोजचा नियम असे की रोज दिवे घासायचे, तेलवात करायची आणि स्वतः स्वतः ते लावायचे. खडीसाखरेने त्यांच्या ज्योती सावरायच्या सारायच्या. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवायचा. याप्रमाणे ती ज्यावेळेस घरातून गेली, तिला ज्यावेळेस हाकलून लावले त्यावेळेस दिव्याची पूजा होत नव्हती. दिव्यांची पूजा ही बंद पडलेली होती. पुढे दीप अमावस्येच्या दिवशी राजा शिकारी होऊन येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथे त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातील दिवे अदृश्य रूप धरून झाडावर येऊन बसलेले आहेत. ते एकमेकांशी गप्पागोष्टी करत होते. कोणाच्या घरी जेवायला काय होते, कोणाच्या घरी कशी पूजा केली वगैरे वगैरे त्यांची चौकशी चालली होती. सर्वत्रांनी आपापल्या घरी जे काही घडलेली हकीकत होती, कुणाला कुठला पदार्थ मिळाला, कुणा कुठल्या दिव्याची कशा पद्धतीने पूजा केली, ते सर्व एकमेकांना सांगत होते. त्यांच्या मागून राजाचा जो काही राजाच्या घरचा दिवा होता तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य दिवा असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहे. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपांनी विचारले, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावाच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातील सर्व पदार्थ खाल्ले आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदराने विचार केला, आपल्यावर उगाचच आळ आणला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायचा, असा विचार उंदराने केला.
त्याने त्या रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला हकलून लावले. म्हणून मला आज हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावाने पूजा करत असे. जिथं असेल तिथं खुश असो, असं म्हणून तो तिला आशीर्वाद दिला. आणि घडलेला हा प्रकार राजाने त्यावेळी तिथे ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली आणि तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का म्हणून तो चौकशी करू लागला. तिला मेणा पाठवून घरी आणा. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. ती सुखाने रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो व या दिव्यांचा आशीर्वाद सतत आपल्या पाठीशी राहो, हीच समर्थचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या व्रताची आणखी एक कथा आहे. तामिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुलं होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवलं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्यायच्या. पुढे गौरीला तीन मुली व विनीतला तीन मुलं झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतचे दैव फिरल्याने तो दरिद्री झाला होता. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची लग्न श्रीमंताच्या घरात केली. नंतर सगुणेचा विचार करू लागली. गौरीने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरविले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबीतच ती संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने तसे केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरदार सर्व घराच्या भोवती दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सवाष्ण बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अलक्ष्मी घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्य खूप झाले. राज्यातील लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्यासाठी सांगितली जाते. अशा पद्धतीने आपण दीप अमावस्याच्या दिवशी ह्या कथा नक्की वाचाव्यात व आपल्या घरात दीपपूजन.